तिथीनुसार साजरी होणाऱ्या शिवजयंतीला युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी आले होते. खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, आमदार शरददादा सोनवणे, जिल्हा समन्वयक संभाजी तांबे, माऊली खंडागळे, शरदअण्णा चौधरी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. परंतु शिवसेनेच्या रणरागिणी आशाताई बुचके यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवत होती. किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ राजे प्रतिष्ठानच्या जुन्नर शाखेचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला आशाताई बुचके उपस्थित होत्या आणि त्यावेळी सरपंच बाबू पाटे यांनी आशाताईंना आमदार करणार असल्याचे सूचक वक्तव्य करून आगामी काळात राजकीय घडामोडी कशा असतील याची कल्पना दिली होती.
दोन हजार एकोणीसचा आमदार तुम्ही ताईंना माझ्या बरोबर पाहताय, सांगायची गरज नाही तुम्हाला काय.
खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने जुन्नरजवळील गोद्रे गावापासून गावभेट दौरा आयोजित करण्यात आला होता. आमदार शरददादा सोनवणे, गटनेत्या आशाताई बुचके, संभाजी शेठ तांबे, शरदअण्णा चौधरी, भाजप अध्यक्ष भगवान घोलप, देवराम लांडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. परंतु गोद्रे येथील भेटीनंतर आशाताई बुचके या पुढील दौऱ्यात उपस्थित नसल्याने ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांमध्ये वेगळीच चर्चा होती. आशाताई बुचके या आमदार शरददादा सोनवणे यांच्या शिवसेनेतील घरवापसीने प्रचंड नाराज असल्याचे काही कार्यकर्त्यांनी नाव न घेण्याच्या अटीवर सांगितले. नारायणगाव येथील शिवजयंतीच्या कार्यक्रमात पुढील वर्षी मी येथे आमदार होऊनच येणार असे आशाताई बुचके यांनी सांगितल्याने आगामी काळातील राजकीय घडामोडींबाबत आत्ताच काही बोलणे घाईचे ठरेल. आशाताईंच्या या आक्रमकतेचा फटका पक्षाला व त्याच अनुषंगाने खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना बसणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
की या नारायणगावचं नव्हे तर तालुक्याचं प्रतिनिधित्व करते, वीस वर्ष संघर्ष करते आणि या संघर्षाचं फळ निश्चितपणाने पुढच्या वर्षी याच ठिकाणी याच ठिकाणी आपण मला आमदार म्हणून पाहणार आहात आणि आमदार केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.